नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज सोलापूर बाजार समितीमध्ये राऊंड फिगरमध्ये शंभर गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्रो, सध्या पावसामुळं बहुतांश भागामध्ये नवीन लागवडीसुद्धा जवळजवळ तीस टक्के गेलेले आहेत. त्यामुळे यावर्षी नवीन कांदा हा कमी येणार आहे. त्यामुळं ज्यांचा उन्हाळी कांदा आहे, जो चांगला कांदा आहे तो खरं तर एक आणखी एक महिनाभर हा महिन्यानंतर विकला पाहिजे. कारण सध्या बाजारामध्ये सरासरी कांद्याला हजार अकराशे बाराशे रुपये इतका भाव आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांदा हा सतरा अठरा रुपये किलोनं विकला जात आहे, तर टॉप वन कांदा हा दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपये असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा पंधरा सोळा रुपयानं विकला जात आहे. तर गोलटा गोलटी हा कांदा शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत असा विकला जात आहे. एकूणच सध्या उन्हाळी कांद्या कष्ट करून शेतकऱ्यांनी घेतलेला आहे, मात्र त्याला शासनाच्या धोरणाचा प्रचंड आर्थिक फटका बसल्यामुळे शेतकऱ्याचं यावर्षी आर्थिक वर्ष भुर्दंडीचं म म्हणावं लागेल. नमस्कार.